आपला आवाज कोकण चोवीस तास छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भावी पिढीला प्रेरणादायी ठरेल असे मत महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे सर सिंधुदुर्गातल्या सिंधुदुर्ग पद्मदुर्ग राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांच्या सखोल अभ्यासासाठी मुंबई विद्यापीठ अंतर्गत मालवण येथे स्वतंत्र अभ्यासन केंद्र उभारण्यासाठी सांस्कृतिक कार्यविभागून पन्नास लाख रुपये मंजूर झाले याची माहिती आदरणीय आशिष शेलार साहेबांचं मी सिंधुदुर्ग वासियांच्या वतीने मनापासून आभार मानतो एक शिवप्रेमी म्हणून मी त्यांचा मनापासून आभार मानतो कारण ह्या उपक्रमामुळे अभ्यास अभ्यासिकामुळे आपल्याला भावी पिढीला निश्चित पद्धतीने महाराजांनी घडवलेला इतिहास आणि प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये स्वराज्याच्यामध्ये मध्ये स्वराज्याबद्दल स्वराज्याच्या एकंदरीत स्थापनेमध्ये सिंधुदुर्गचा सहभाग हे अभ्यास करायला भेटेल माहिती संकलन करायला भेटेल आणि त्याचबरोबर भावी पिढी आणि जे काही येणारे जे पर्यटक आहे त्यांनाही त्यानिमित्ताने उपलब्ध राहील त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ही पन्नास लाख केलेली अतिशय महत्वाची गुंतवणूक आहे आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो का इतिहास घडवला स्वराज्य स्थापन केलं त्याच्यामध्ये सिंधुदुर्गचं नाव अजून अधोरेखित होऊन जाईल यासाठी आदरणीय आशिष शेलार साहेब आणि महाराष्ट्र सरकारचा मनापासून आभार मानतो सर पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये ए आय वर भव्य परिषद होत जागतिक परिषद होते त्यामध्ये महाराष्ट्रातून विशेषतः सिंधुदुर्गचा उल्लेख होणार असं कर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे भारतात ए आय ची घोडदौड सुरू असल्याचंही मंत्री नितेश राणे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपला भारत ए आय कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये जे काय वाटचाल आणि घोडदौड करतो आहे त्याच्या बाबतीमध्ये काही दिवसापासून दिल्लीमध्ये सेमिनार घेतले जात आहेत एक्झिबिशन होतो आहे विविध कंपन्या असो क्षेत्रामध्ये ए आयनी कशी वाटचाल केलेली आहे कशी प्रगती केली आहे त्याची माहिती दिली जाते त्या ए आय समिटमध्ये महाराष्ट्र पविलियन जे महाराष्ट्र सरकारने तयार केलेलं आहे त्या महाराष्ट्र पेव्हिलियनमध्ये मार्वल कंपनीला आपलं काम प्रदर्शित करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना संधी मिळालेली आहे आणि मार्वल कंपनीने सिंधुदुर्ग जिल्हा जो महाराष्ट्रातला एक ग्रामीण भागातला जिल्हा आहे त्या जिल्ह्याने ए आयमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये केलेलं काम या बाबतीमध्ये सगळं प्रदर्शन दाखवलेलं आहे एक महाराष्ट्रातला देशातला एक ग्रामीण भागातला एक जिल्हा मध्ये काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणून सिंधुदुर्गचं नाव तिथे घेतलं गेलेलं आहे आदरणीय मुख्यमंत्री उद्या सकाळी दहा वाजता त्या महाराष्ट्र पेव्हिलियनला भेटी देणार आहेत तिथे मी स्वतः उपलब्ध उपस्थित राहून एकंदरीत त्या पूर्ण ए आय सिंधुदुर्गची माहिती अजून मुख्यमंत्री साहेबांच्या पर्यंत पोहोचून अजून देश पातळीवर कसं जाता येईल आणि सिंधुदुर्गामध्ये ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये झालेलं काम अन्य जिल्ह्यांपर्यंत कसं घेऊन जाता येईल यासाठी मॉडेल जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारची नीती आयोग पण अभ्यास आहे आणि मला विश्वास आहे या ए आय समिटच्या नंतर सिंधुदुर्ग मध्ये झालेलं एआय संदर्भात काम ह्याचा अनुकरण अन्य जिल्हा पण पर निश्चित पद्धतीने करतात तुमचं अभिनंदन आहे थँक्यू थँक्यू समंदर की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही लहरे शुरू आज यौवन की मस्ती छोड़ ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी गले लगा ले उसे ऐ फकीर इंतजार कर रहा है तेरा तो चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आ जा तुझे माँ पुकारे अब उन्हें भी देनी है एक नई पहचान आ जा तुझे माँ पुकारे अब फिनोलेक्स पाइप्स पहुंचाएं पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्र तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब बटन प्रेस करा